हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे आमच्या संचितचा बड्डे. तर 8 मार्चला संचितचा बड्डे असतो. तर बड्डे स्पेशल संचितला घ्यायचं होतं गिफ्ट. तर त्याला हे स्कूटर घ्यायची होती आणि खूप दिवस झाले म्हणत होता मला स्कूटर पाहिजे. त्याला आता बड्डे आहे म्हणल्यावर काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं, त्यामुळं मग असं द्यायलाच पाहिजे असं काही नाही बरं का, पण संचितला आमच्या आवडतं आणि त्याला तसं पण काय घेत पण नाही आधेमध्ये असं काहीतरी. त्यामुळं मग चला म्हणलं आता बड्डे आहे तर घेऊया. आणि गिफ्ट घेतले की मुलं कशी खुश होतात, त्यामुळे आमचा संचित एकदम खुश झालता. आता सायकल तर ही घ्यायची होती स्कूटर, पण शोधत होतो आम्ही कुठे घ्यायची. तर जवळपास 3-4 दुकानं आम्ही फिरलो. तर इथं पण एका दुकानात होती. तर बघू शकता ही जरा लहानच होती, त्यामुळं मग म्हणजे ह्यांच्यापाशी पण एवढ्या काय अशा व्हरायटी नव्हत्या. दुकान छोटंसं होतं पण होत्या. आणि ह्याची प्राईस किती आहे तर ते पण त्यांना माहिती नव्हती, ते दाखवत होतं. आणि मग बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या स्कूटर त्यांनी दाखवल्या. तर जवळपास 3-4 प्रकारच्या होत्या. त्याच्यामध्ये गिअरची पण असते, नंतर गिअरची नाही काय म्हणतो आपण त्याला बरं, हां ब्रेकची असते, स्टँडवाली असते. तर असं वेगवेगळं होतं. संचितला असं म्हणजे स्टँडची घ्यायची होती, पण स्टँडवाली कुठं काही सापडली नाही. आणि ही होती तर ही संचितला म्हणजे लहान होत होती, त्यामुळं त्यांना म्हणलं दुसरी नाही का, त्यामुळे आता ही दुसरी शोधायला चाललेत. ही खूपच लहान होती ती आणि एजनुसार असते. मग संचितला आता 6 पूर्ण होतात, मग त्यानुसार मग आता इथून पुढं 3 वर्षे तर गेली पाहिजे त्याला, म्हणजे 3 राहिले पण 1, 2, 2.5 वर्षे तर खेळायला पाहिजे. त्यामुळे ते एजनुसार असल्यामुळं मग हे लहान होतं, ती थोडीशी मोठी दाखवा म्हटलं. आणि त्याच्यामध्ये पण प्लॅस्टिक पण आहे, म्हणजे प्लॅस्टिक म्हणजे फायबर आणि पत्रा तर अशामध्ये आहेत. आणि हे त्यांनी दुसरी काढली होती. तर ही पण बघितली आम्ही आणि त्यांना प्राईज माहिती नव्हती त्यांचे, म्हणजे हे कोण दाखवणारे होते. मग त्यांना ते कॉल केला, ही पण एवढी काय अशी बरोबर नव्हती, आवडली नाही. त्यामुळं आम्ही असं जवळपास ना संचितचा बड्डे दिवशी म्हणजे एक 4-5 दुकानं आम्ही फिरलो, नंतर इथं आलतो. हे आहे आमचं दुसरं का तिसऱ्या दुकानात आलतो आम्ही. तर हे जरा मोठं दुकान होतं, ह्यांच्याजवळ पण होत्या बऱ्यापैकी छान छान अशा व्हरायटी होत्या. पण संचितला आमच्या इथं पण काय आवडली नाही सायकल, बघतच बसला. तर ही होती, ही फायबरवाली आहे, ह्याला 3 चाकं होती. नंतर इथं मोठ्या पण सायकल होत्या, लहान मुलांचे पण भरपूर असं काय काय सामान होतं. नंतर हे 4 व्हीलर गाड्या ज्या बॅटरीवर चार्ज होतात तर त्या पण होत्या. मोठं असं दुकान होतं, सायकल पण लहान ते मोठ्यापर्यंत बरंच काय काय असं होतं. तर इथं पण आम्ही बघितली सायकल, इथं पण एक बऱ्याच सायकली होत्या, दाखवले होते ते त्यांनी 2-3. आणि हे प्राईस जास्त त्यांनी सांगितले, त्यामुळे आम्ही इथे घेतले नाही. नंतर बरीच अजून दुकानं बघितली आणि शेवटी आम्ही आलो मॉलमध्ये. मॉलमध्ये चला बघूया म्हणलं. आणि म्हणतात की काय आपण बरेच दुकानं शोधल्यानंतर जे आपल्याला मिळतं जवळ, म्हणजे असं जे जवळ असतं तर ते कधी कधी हे लांब आपण जातो शोधायला. तसंच काहीसं झालं, आमच्या घराच्या समोरच मॉल आहे आणि आम्ही भरपूर असे दुकानं शोधून आलो. आणि संचितला जशी पाहिजे होती सायकल तर तशी त्याला मॉलमध्ये मिळाली. सायकल नाही म्हणत त्याला, स्कूटर म्हणतात. तर तशी. तर हे घरी आली नंतर हे खोलायचं होतं, त्याला फोल्ड करून ठेवायला येतं.
मग ते दोघंच लागतात खरं. मग आम्ही दोघांनी मिळून हे फुलं उघडलं त्याला आणि मग छान होते, कलर पण छान होता, त्याला आवडली पण. आणि एकदम असं फास्टमध्ये पळवायला लागलं ना तर त्या चाकांमध्ये लाईट पण लागते. मग संचित काय आपला टाईमपास करत बसला बड्डेचं सगळं संध्याकाळ होईपर्यंत. मग इथं बघू शकता आम्ही दोघांनी मिळून एकदम सिम्पल असं डेकोरेशन केलं होतं. आणि इथं संचित सायकल खेळतो आहे आणि हे संचितचा आमच्या फ्रेंड आहे तर ते पण आला होता. मग हे बलून जास्त होते पण जास्त पण असं बलून लावलं की मग सगळे बलून बलून दिसतात. नंतर संचित तयार झाला. संचितला मी घेतला होता कोट घेतला होता, एकदम छान दिसत होता. इथं केक वगैरे आहे बघू शकता. आणि एकदम सिम्पल असं आम्ही घरच्या घरी बड्डे सेलिब्रेशन केलं होतं. आणि बड्डेला मम्मी आलते, पप्पा आलते आणि नंतर छकुली आलते आणि माझा भाऊ आहे तर तो काय आला नव्हता, त्याला बसवलं होतं घरीच. आणि मग इथं बघू शकता संचितला मी हार घातला, किंगचं पण घातला मुकोटा, मस्त असा किंगचा मुकोटा घातला. बसले होते सगळे आणि असंच गरम जास्त व्हायला लागलं होतं. आणि आता उन्हाळा तसा पण आता थोडा चालू झाला आहे, गरम जास्त होत होता. आणि आता मग ओवाळायचं वगैरे म्हणलं की मग ते फॅन बंद करून बसायला लागतं. आणि हाराबरोबर थोडीशी झेंडूची फुलं पण मिळाली होती. मग ती फुलं पण मी अशी केकच्या साईडने ठेवली होती. आणि केकला आम्ही काय केलं होतं, एक दिवस अगोदरच ऑर्डर केलं होता. म्हणजे ऑर्डर दिली का मग एकदम छान फ्रेश असा केक मिळतो. तर हा केकचा फ्लेवर होता काय आता मला आठवत नाही आता, पण असंच काहीतरी म्हणला तो खावामध्येच काय तर असं काहीतरी वेगळाच मी तर पहिल्यांदाच ऐकला होता. पहिल्यांदा ऐकला होता म्हणजे नाही तसं पण म्हणू शकत नाही, पण म्हणजे कसं संचितला पण चॉकलेट फ्लेवर आवडतो, मला पण चॉकलेट फ्लेवर आवडतो. त्यामुळे ह्याच्या अगोदर एवढे बड्डे झाले ना तर ते सगळे चॉकलेट फ्लेवरचाच केक असायचा. ह्यावेळेस म्हणलं नेहमी चॉकलेट फ्लेवर खातो, ह्यावेळेस जरा वेगळा खाऊया. त्यामुळं ते चॉकलेट फ्लेवर खाऊन खाऊन ना बाकी कुठले कुठले केकमध्ये फ्लेवर असतात हे काय माहितीसुद्धा नव्हतं आम्हाला, कारण तेच आवडत होतं, तेच आणत होतो. ह्यावेळेस वेगळं काहीतरी म्हणून मग हा घेतला होता. आणि केक खरंच खूप छान होता. चॉकलेट फ्लेवरपेक्षा पण हा महाग होता, 700 का 800 रुपये किलो होता केक हा. आणि पण एकदम छान होता. आणि मग केक आणला होता. आणि इथं ते म्हणले होते तुम्हाला मिकी माऊस पाहिजे असेल तर मिकी माऊस पण करून देतो, पण संचित नको म्हणला. मिकी माऊस म्हणा किंवा नंतर डोरेमॉन पण देतो म्हणत होते करून, पण ते त्याला नाही म्हणला ते. मग नंतर इथं आम्ही सगळ्यांनी ओवाळून घेतलं, मी घेतलं ओवाळून, नंतर आईने घेतलं. आता इथं मम्मी ओवाळते, नंतर छकुली ओवाळेल. अन्वीचं चाललं होतं, अन्वी खेळत होते. अन्वीला कसं ती म्हणते मला असं घेऊन बसायचं नाही, मला खाली सोडायचं. मग ती तिला खाली सोडलं की मग खेळत असते, तिच्याकडे लक्ष देऊन ठेवावं लागतं. नंतर इथं सगळ्यांनी ओवाळून घेतलं. ओवाळून झालं की नंतर मग इथं ही कॅन्डल आहे 6 नंबरची, तर ती कॅन्डल लावते मी, ती लागतच नव्हती लवकर. आणि मग हे छकुलीच्या हातामध्ये जो तोफ आहे तर तो तोफचं पण काय झालं, सगळे हॅपी बर्थडे टू you म्हणायला लागले आणि ती तोफ आहे तर फुटतच नव्हता. छकुली खूप ट्राय करत होती. मला तर गेल्या वेळेस मम्मीच्या ॲनिव्हर्सरीला मला तर अनुभव आला ह्याचा, किती पण ताकद लावली ना तर तो निघतच नव्हता. आणि मग मी बड्डे सगळं संचितने कॅन्डल पण विझवले आणि ते तोफच फुटत नव्हता. नंतर तिथं ॲरो दिला होता कुणीकडच्या साईडला फिरवायचा आहे ते आणि त्याला खूप म्हणजे खूप ताकद लावावी लागते. आणि मग संचितचे पप्पा ते मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ काढत असल्यामुळं त्यांना पण काय आलं नाही, मग <laughs> ते व्हिडिओज काढत होते. आम्ही दोघे खूप ट्राय करत होतो. नंतर कसा बसा छकुलीनं असा तोफ आहे तर फोडला. मी पण ट्राय करत होते, ते मला पण निघत नव्हतं आणि संचित खूप घाबरत होता, त्याला असं वाटत होतं की काय होते. मग नंतर छकुलीने एकदम ताकद लावून आहे तर तोफ आहे तर फोडला आणि मस्त असं तोफ फुटल्यावर मग असं छान असं सेलिब्रेशन झाल्यासारखं वाटतं. खरं याला तोफच म्हणतात का मला काय माहिती नाही. मॉलमध्ये घेतला होता आणि मग कसं दुकानात वगैरे घ्यायचं म्हणलं ना तर त्याची नावं वगैरे माहिती होतात. तसं मॉलमध्ये म्हणा, डीमार्टमध्ये म्हणा, घ्यायचं म्हणलं की मग ते आपण काही नावं वगैरे बघत नाही, दिसलं की घ्यायचं. तसं ह्याला काय म्हणतात काय माहिती. नंतर असं आमच्या संचितला केक इतका आवडतो विचारूच नका. त्यामुळे ते त्याला केक चारायच्या अगोदर त्याने स्वतःच सगळं चॉकलेट वगैरे खाल्लं. भरपूर म्हणजे भरपूर त्याला केक आवडतो खायला. ते मला कोण चारते ह्याची वाट पण बघत बसत नव्हता, ते स्वतः ते जे ते खात होता. आणि आमच्या ॲनिव्हर्सरीचा पण केक छान होता, तो पण एकदम भारी होता. तो त्या केकचा पण मला फ्लेवर आठवते, म्हणजे तो आम्ही सांगितलं होता रोज हनी होता तो. पण हे आम्हाला आता ह्या कोणता होता वेगळाच आहे, मला काय आठवेना नाव आता. पण हा पण खूप म्हणजे खूप छान होता, त्याच्यापेक्षा हा छान होता रोज हनीपेक्षा. तर असं वेगवेगळे केक खायला पाहिजेत खरं. आम्ही नेहमीच चॉकलेट चॉकलेट चॉकलेटच करत आलो आहे आतापर्यंत. त्यामुळे आता म्हणलं की इथून पुढं आता जे बाकीचे खाल्ले नाहीत ते केक खायचे. आता तो पण बरेच सांगत होता फ्लेवर, पण आम्हाला काय माहिती नसल्यामुळे आम्ही ते म्हणला की हा घेऊन जावा, एकदम छान आहे. आणि खरंच छान होता हा केक. आमचा पहिला ॲनिव्हर्सरीचा तिथंच घेतला होता. ॲनिव्हर्सरीचा झाला की मग तो तिथं छान वाटला म्हणून हा संचितचा पण ऑर्डर करून घेतला होता. ॲनिव्हर्सरीचा काय ऑर्डर वगैरे केला नव्हता, तसा डायरेक्ट घेतला होता. पण छान फ्रेश होता केक. नंतर इथं संचितला आहे तर केक आहे तर चारायला लागले सगळे. मग संचित काय सगळे चारायच्या अगोदर त्यांनी स्वतःचं स्वतः सुरू केलं होतं. मग केक संचितचे 2-3 फ्रेंड पण आलते, मग त्यांच्यासाठी त्यांना पण केक दिला. आम्ही सगळ्यांनी पण घरी बसून केक वगैरे खाल्ला. आणि जेवण करायला जायचं होतं, बाहेर जायचं होतं जेवायला. त्यामुळं मग आता इथलं सगळं आवरून वगैरे मग बाहेर जायचं जेवण करायला. जेवण करायचं प्लॅनिंग बाहेरच केलं होतं. मग इथे पप्पा पण चारायला लागले, दादाने पण केक संचितला चारला. मग सगळं आवरून झालं की मग बाहेर आम्ही आता जेवण करायला आलो होतो. मग इथं गर्दी खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती. तर मग पहिल्यांदा मी, पप्पा, दादा आलतो. मग मी आहे तर हे केलं, म्हणजे मेनू कार्डमध्ये म्हणजे सांगितलं मेनू काय काय पाहिजे आम्हाला ते. नंतर मग मागून मग मम्मी, आई, छकुली ते आले. मग इथं सगळे बसले होते जेवण करायला. संचित आमचा जांभाळे द्यायला लागला. खरंच खूप लेट झाला होता जरा, जवळपास एक 8:30 8:45 वाजले होते आम्हाला यायला आणि जेवण करेपर्यंत पण वेळ झाला होता. नंतर मग सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि मग आम्ही हॉटेलची काय तर असतेच की त्यांची स्पेशल डिश, तर ती मागवली होती. आणि नंतर दुसरं पनीर मसाला, पनीर बटर मसाला काहीतरी होतं. तर जेवण एकदम भारी होतं आणि मग सगळ्यांनी मिळून जेवण केलं. संचितने पण त्याच्या स्वतःच्या हाताने जेवण केलं. एवढं खात नाही बाहेर आल्यावर, पण थोडंसं खाल्लं हाताने. त्याला रोटी आवडते खायला.
चला तर तुम्हाला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आमचा संचितचा छोटासा बड्डे सेलिब्रेशन आम्ही कसा केला तर ते पण सांगा. चला तर मग बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.